द न्यूज लाईन अचूक वेधक निर्माण केलं सकाळी बाबांची चर्चा केली काय नंतर सकाळी अदरण्य बाबांची भेट घेतली त्यांच्या प्रकृतीची चौकशी केली आणि आपले त्यांचे आशीर्वाद घेतले राजकीय मुद्दी चर्चा नव्हती सोबत अशी चर्चा काय झालेली काँग्रेस आणि एकत्र राज्याची काय चर्चा झालेली चर्चा सातत्यानं चालूच होती ठीक आहे काही ठिकाणी काही ठिकाणी मदत पूर्ण होईल खरं पाहिलं गेलं तर या निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर युती आणि आघाडीचं ज्या वेळेला राजकारण होतं त्याला प्रत्येकाला कुठेतरी पुढे मार्ग सर चालावं लागतं त्या काही गोष्टी या ठिकाणी मनाविरुद्ध सुद्धा घडल्या जातात परंतु युती आणि आघाडीच या राजकारणामध्ये काही गोष्टी या ठिकाणी होतात परंतु या ठिकाणी हरमंतराव पवार यांनी आघाडीच्या या संपूर्ण राजकारणाच्या गोष्टींच्या मुळे त्यांनी स्वतःहून त्यांचे अर्ज या ठिकाणी विढो केले आपले बंधू अभिजित्य अर्ज आहे त्याचा प्रक्रिया चालू आहे त्या संदर्भात हो या न्यूज लाईन अचूक वेधक